हातकणंगले येथे स्मार्ट आय केअर ऑप्टीकल सेंटरचे थाटात उद्घाटन. तीस ऑगस्टपर्यंत मोफत नेत्र तपासणीचा लाभ घ्यावा, सागर चव्हाण. हातकणंगले येथे एस टी बसस्थानक समोर smart eye care optical centre सुरू करण्यात आले असून या स्मार्ट आय केअर सेंटरचा उद्घाटन सोहळा गुरुवारी थाटामाटात संपन्न झालाय. यावेळी अनुराधा सुपर स्पेशालिस्ट I हॉस्पिटलचे डॉक्टर मिलिंद किल्लेदार यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले, प्रसाद खोबरे, नगराध्यक्षा अर्चनाताई जानवेकर, माजी सरपंच अजित सिंह पाटील, शरद साखर कारखाना संचालक गुंडा इरकर, माजी उपसभापती दीपक वाडकर, माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, रोटरी क्लब अध्यक्ष वसंत हापटे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्मार्ट आय केअर ऑप्टिकल सेंटरचे सागर चव्हाण, सौ सीता चव्हाण व सुभाष चव्हाण यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी या I care सेंटरकडून तीस ऑगस्टपर्यंत मोफत नेत्र तपासणी, डोळ्यांचे आरोग्य कसे राखायचे आणि कसे सुधारायचे याबद्दल सखोल मार्गदर्शन, मोतीबिंदू, काचबिंदू आणि अपवर्तक त्रुटी यासारख्या संभाव्य आजारासंबंधी अचूक मार्गदर्शनासह अनेक सुविधांचा लाभ नेत्ररुग्णांनी घ्यावा असे आवाहन चव्हाण यांनी केले आहे. यावेळी उपनगराध्यक्ष केतन कांबळे, शिवसेना उबाठाचे धोंडीराम कोरवी, भाजपा शहर अध्यक्ष अमर इंगवले, शिवसेना शिंदे गटाचे मिथुन जाधव, नगरसेवक दीनानाथ मोरे, प्रकाश कांबळे, अप्पासो कदम, राजू इंगवले, रमजान मुजावर, बाबू जमाल तालीम अध्यक्ष सुभाष मोरे, रावसाहेब कारंडे, चंद्रकांत जाधव, उदय इंगवले, अनिल कदम, सुरेश खोत यांच्यासह सेवा सोसायटी, पतसंस्था, दूध संस्था आदींसह चेअरमन, संचालक व मान्यवरांनी शुभेच्छा देऊन शुभाशीर्वाद दिले. कार्यक्रमाचे संयोजन व नियोजन आनंदा चव्हाण, अमोल चव्हाण, रोहन कदम यांनी केले, तर सूत्रसंचालन अमोल पाटील यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.